नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती येथे बोलताना राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण लाडका शेतकरी योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारही प्रत्येक शेतकऱ्याला दरवर्षी 6,000 रुपयांची मदत देणार आहे. फडणवीस यांनी 2006 ते 2013 या काळात विदर्भातील शेतकऱ्यांची जमीन संपादनात फसवणूक झाल्याचा आरोप केला. तत्कालीन सरकारने थेट खरेदीच्या नावाखाली कमी मोबदला देऊन शेतकऱ्यांचे हक्क हिरावले, असे ते म्हणाले. आपण मुख्यमंत्री असताना थेट खरेदीसाठी जमिनीच्या किमतीच्या 5 पट मोबदला देण्याचा शासन निर्णय काढला होता, असेही त्यांनी नमूद केले. मधल्या काळात सरकार बदलल्यानंतर शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष झाले. परंतु आता कायदेशीर बाबी तपासून विदर्भातील अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्याची प्रक्रिया सुरू केल्याचे त्यांनी सांगितले. याचबरोबर राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या 6,000 रुपयांच्या मदतीला जोडून राज्य सरकारकडून अतिरिक्त 6,000 रुपये लाडका शेतकरी योजनेतून देण्यात येतील, अशी घोषणा त्यांनी केली. फडणवीस यांनी यावेळी अनेक विकास योजनांची माहिती दिली. यात बळीराजा जलसंजीवनी योजनेतील प्रकल्पांना मंजुरी, वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प पूर्ण करून 7 जिल्हे दुष्काळमुक्त करणे, शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज देणे, 2 लाख रोजगार देणारे टेक्स्टाईल पार्क, कापूस उत्पादकांसाठी क्लस्टर आणि 6,000 कोटींची नानाजी देशमुख योजनेची दुसरी फेरी यांचा समावेश आहे. तसेच जमिनी संपादनावेळी शेतकऱ्यांना जास्त मोबदला मिळण्याचा कायदा, मृदू जलसंधारण विभागाच्या जमीन खरेदीबाबत नवीन GR, प्रकल्पग्रस्तांसाठी महामंडळ आणि कर्ज योजना, तसेच ड्रोन व सॅटेलाईटद्वारे जमिनीचे डिजिटायझेशन करण्याची घोषणाही त्यांनी केली. समृद्धी महामार्गाचे महत्त्व अधोरेखित करत शेतीत गुंतवणूक वाढवून ती फायद्याची करणे हे सरकारचे ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.